आपण बघू शकतो साधारणतः इकडनं आपण या झाडापासून जे लागला हा पूर्ण प्लॉट हा बघू शकतो आपण. त्याच्यानंतर हा पूर्ण ओरिजिनल शेतजमीन, Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड, अगदी गावाच्या शेजारी लाईटची सुविधा, ओरिजिनल भातशेती असा हा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही, त्या जागेमध्ये भाताची लागवड केलेली आहे. 2.5 एकरचा असा हा प्लॉट आहे मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. Malshej hill property Murbad, डांबर रोड टच, मेन रोडच्या जवळ असा हा प्लॉट आहे. बघू शकतो आपण, हे ओरिजिनल भातशेती, हे भात काढलेलं आहे. पूर्ण 2.5 एकरचा असा हा प्लॉट आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम टेबल असा दोन्ही गावांच्या बाजूला हा प्लॉट. हे बघू शकता, खाली वलं असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही, पण एकदम टेबल प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलेलो मित्रांनो. ओरिजिनल भातशेती बघू शकतो आपण, छान असा प्लॉट आहे. जर तुम्हाला ओरिजिनल भात शेती हवी असेल तर आम्हाला संपर्क करा. Malshej hill property Murbad. सुंदर असा प्लॉट मित्रांनो, डांबर रोड टच, ओरिजिनल अशी ही भातशेती बघू शकतो मित्रांनो. हे पूर्ण 2.5 एकरचा हा प्लॉट आहे, table plot, Malshej hill property Murbad, Bhushan Shingole. संपर्क 9226224222. काही डिटेल हवा असेल तर कॉल करून डिटेल घेऊ शकता. धन्यवाद.